Audio Jungle. Audio Jungle. Bhandara येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. येथील जवाहरनगर येथील आयुध निर्माण कंपनीत स्फोट झालेला आहे. त्यात आठ जणांचा मृत्यू झाला आहे. तर या स्फोटात सात जण जखमी झाले आहेत. आज सकाळी अकरा वाजता हा प्रकार घडल्याची माहिती समोर येत आहे. स्फोटामुळे कंपनीचे छत कोसळले. स्फोट झाला त्यावेळी या ठिकाणी तेरा व्यक्ती काम करत होते. एक चंद्रशेखर गोस्वामी वय वर्षे एकोणसाठ, मनोज मेश्राम पंचावन्न वर्षे, अजय नागदेवे एकावन्न वर्षे, अंकित बारई वीस वर्षे, लक्ष्मण केलवडे वय अंदाजे अडतीस वर्षे, अभिषेक चौरसिया वय पस्तीस या घटनेत मृत झाले आहेत. तर एन पी वंजारी पंचावन्न वर्ष, संजय राऊत एकावन्न वर्षे, राजेश बडवाईक तेहतीस वर्षे, सुनील कुमार यादव चोवीस वर्षे, जयदीप बॅनर्जी बेचाळीस वर्षे ही लोक जखमी झाली आहेत. भीषण स्फोटामुळे हा परिसर हादरून गेलेला आहे. दूरपर्यंत स्फोटाचे हादरे बसलेत. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तातडीने उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले. या कंपनीत दारुगोळा तयार करण्यात येतो अशी माहिती पुढे येत आहे.
त्यांनाच विचारलं भाऊ की आम्हाला आठ सात, पहिले सुरुवातीला पाच सांगितलं आकडे.
पोलीसवाले म्हणत, बाकीचे लोक म्हणत.
नाही आणि
पाच काढलेलं सांगितलं सर.
डेटचेच सांग, आम्ही डेटचेच विचारलो.
नाही, ते ठीक आहे, पण आणि आवाज येते त्या आतमध्ये आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तिथे, मी आताच तिथे जाऊन आलो आहे आणि तिथं तेरा लोक त्या डिपार्टमेंटमध्ये काम करत होते आणि ते तेरापैकी आता एक अजून काढलं आहे, तर सात लोक बाहेर काढण्यात आले, तर सातपैकी एक डेथ आहे आणि बाकीच्यावरती उपचार सुरू आहे.
हं. जिवंत आहे.
भंडाऱ्याला इथून हलवून भंडाऱ्याला काही प्राथमिक स्तरावरती इथं काही ट्रीटमेंट करून लगेच त्यांना ऑक्सिजन वगैरे देऊन भंडाऱ्याला हलवण्यात आलं आहे. आणि ते बाकीचे जे लोक आहेत तिथं आतमध्ये आवाज येत आहे, बोलतायत ते त्यांच्यामध्ये ते दबलेलं आहे. त्याच्यासाठी एन डी आरचे एस डी एमची टीम जी आहे ते नागपूरहून बोलवण्यात आलेलं आहे. त्याच्यात ते इक्विपमेंट कटर वगैरे जे आहे ते सगळं म्हणजे जिल्हा प्रशासन संपूर्ण तिकडे एस पी असेल, कलेक्टर असेल, एस डी एम असेल, सगळे सगळं तिथं उभे आहेत. आणि आयुध निर्माण कंपनीचे सुद्धा सगळे अधिकारी आहेत. आणि जी काही जिल्हा स्तरावरती जी काही त्यांना मदत लागते, मग ॲम्ब्युलन्स असेल, फायरची गाडी असेल, सगळ्याचे सगळं तिथं बोलवण्यात आलेलं आहे. उत्तम तिथं व्यवस्था सुरू आहे. प्रयत्न चालू आहे की सगळे सगळे काढायचे, कारण मोठे मोठे जी बिल्डिंग होती जी सगळी सगळी बिल्डिंग कोलॅप्स झाली, त्याच्यामुळे खाली बरेच ठिकाणी आणि मोठ्या मोठ्या भिंत असल्यामुळे ते थोडंसं एकदम सहज निघत नाही, तर त्यासाठी जे लागणारे हेड्रा वगैरे आहे तर ते सुद्धा आपण बोलवण्यात आलेलं आहे आणि ते काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
अजून आतमध्ये किती लोक फसले असावे?
हां, टोटल तेरापैकी आता सात काढले तर सहा फसले आहेत अजून, आणि एक एक काढत आहेत आता ते बऱ्याच प्रमाणात. आणि म्हणजे भंडारा आयुध निर्माण कंपनीमध्ये ही इतिहासात पहिल्यांदाच घडलं एवढं मोठं जे स्फोट आहे. म्हणजे थोडं मोठं छोटं मोठं झालं असतं ते ठीक आहे, पण ह्या पूर्वीची पूर्णच कोलॅप्स झाली. परंतु देवाकडे तेच प्रार्थना आहे की मॅक्झिमम लोक सगळेचे सगळं सुखरूप राहावं ही देवाकडे प्रार्थना आहे. आणि.
Audio Jungle. Audio Jungle.